2050 वर्षापर्यंत भारतात साधारण 34 कोटी ज्येष्ठ नागरिक असतील असा अंदाज आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांची वाढती संख्या लक्षात घेऊन वैद्यकीय सुविधा निर्माण करणं तसंच त्या अद्ययावत करणं आवश्यक आहे, असं राज्यपाल CP Radhakrishnan यांनी म्हटलंय. मुंबईत किंग जॉर्ज पंचम मेमोरियल ट्रस्टच्या सुकून निलाय पॅलिएटिव्ह केअर सेंटरच्या विस्तार प्रकल्पाच्या कोनशिलेचं अनावरण राज्यपालांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. आज तरुण असलेली व्यक्ती उद्या ज्येष्ठ नागरिक होणार आहे, हे लक्षात घेऊन प्रत्येक तरुण व्यक्तीनं ज्येष्ठांची सेवा केली तर उद्या स्वतःला गरज पडेल त्यावेळी इतर लोक आपली सेवा करतील, असं त्यांनी म्हटलं. यावेळी या ट्रस्टच्या कार्याचं कौतुक करताना राज्यपालांनी या ट्रस्टला सहकार्य करण्याचं आवाहनही केलं, तसंच संस्थेला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासनही दिलं. ट्रस्टच्या आवारात कर्करोग रुग्णाव्यतिरिक्त इतर गंभीर आजारांच्या रुग्णांना विनामूल्य सेवा देणाऱ्या इमारतीच्या छताच्या नवीनीकरण प्रकल्पाचं आणि सौर ऊर्जा प्रकल्पाच्या कोनशिलेचंही राज्यपालांच्या उपस्थितीत अनावरण करण्यात आलं. सुरुवातीला राज्यपालांनी पॅलिएटिव्ह केअर सेंटरला भेट दिली आणि रुग्णांची विचारपूस केली.